नमस्कार मित्रांनो, शेतकरी माहिती आणि GR या चॅनलवरती आपले खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी एक महत्त्वपूर्ण माहिती अशी घेऊन आलेलो आहे आणि ही माहिती म्हणजे आपल्याला स्वतःच्या मोबाईलवरूनच स्वतःचे मालमत्ता पत्रक हे कसं पाहायचं मित्रांनो, तर तेच आपण पाहूयात मित्रांनो. सर्वात प्रथम आपल्याला मित्रांनो क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे आणि सर्च बारमध्ये आपल्याला सातबारा ऑनलाईन असं टाईप करायचं आहे मित्रांनो. हे पहा मित्रांनो, असं सातबारा ऑनलाईन असं आपल्याला टाईप करून सर्च करून घ्यायचं आहे मित्रांनो. यानंतर आपल्यासमोर असं भूलेख महाभूमी ही पहिलीच वेबसाईट आपल्यासमोर दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल मित्रांनो, महाराष्ट्र शासन आणि महसूल विभाग, तर याचे पोर्टल आपल्यासमोर ओपन होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला मित्रांनो विभाग निवडा जे असं ऑप्शन दिसत आहे या ठिकाणी आपला विभाग आपल्याला निवडून घ्यायचा आहे. यानंतर गो या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यानंतर आपल्या विभागाची माहिती आपल्यासमोर ओपन होईल मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी जे दिसत आहे मित्रांनो औरंगाबाद विभाग, या ठिकाणी सातबारा आणि या ठिकाणी 8. तर मित्रांनो आपल्याला सातबारा आणि 8 पाहायचं नाही, तर आपला मालमत्ता पत्रक पाहायचं आहे. यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी टिक करून मग जिल्हा निवडा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि आपला जो जिल्हा असेल तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडायच्यानंतर मित्रांनो आपला तालुका, ज्या तालुक्यात आपला मालमत्ता पत्रक पाहायचं आहे त्या तालुक्याचा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपलं गाव आहे, ज्या गावातील आपल्याला मालमत्ता पत्रक पाहायचं आहे तो गाव आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. आणि गाव निवडल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला नंतर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला CTS number म्हणजेच नगर भूमापन क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे मित्रांनो. या बॉक्समध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे मित्रांनो. आणि यानंतर शोधा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो.
आणि नंतर मित्रांनो आपल्याला कन्फर्म करून घ्यायचा आहे की तोच क्रमांक आहे की नाही. यानंतर आपल्यासमोर मित्रांनो मोबाईल नंबर टाकण्यासाठी ऑप्शन येईल. या ठिकाणी आपल्या या बॉक्समध्ये आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. आणि यानंतर मित्रांनो मोबाईल नंबर टाकून घेतल्याच्यानंतर मालमत्ता पत्रक पहा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपल्यासमोर जो कॅप्चर कोड दिलेला आहे तो या बॉक्समध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅप्चर कोड मात्र करेक्ट भरून घ्यायचा आहे मित्रांनो कॅपिटलमध्ये. आणि कॅप्चर कोड भरल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो verify captcha to view property card या ठिकाणी क्लिक करायचं आहे मित्रांनो आपल्याला. आणि क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो लगेच आपल्यासमोर मालमत्ता पत्रक ओपन झालेलं आहे. हे पहा मित्रांनो पूर्ण मालमत्ता पत्रक आपल्यासमोर असं दिसत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण मालमत्ता पत्रक पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी या मालमत्ता पत्रक ज्या गावातील आहे त्या गावाचं नाव दिसत आहे मित्रांनो त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी मित्रांनो मालमत्ता क्रमांक, नगर भूमापन क्रमांक दिसत आहे मित्रांनो आपल्यासमोर. आणि यानंतर या ठिकाणी नाव, ज्या व्यक्तीचं नाव मालमत्ता पत्रकामध्ये आहे त्यांचं नाव या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी अनेक नावं राहू शकतात मित्रांनो, 1 2 3 4 असं किती पण ज्यांच्या नावावर जे मालमत्ता आहेत ते दिसत आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो पूर्ण मालमत्ता पत्रकाचा आपला पूर्ण तपशील या ठिकाणी आहे मित्रांनो. तो दिनांक या बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण मालमत्ता पत्रक पाहू शकता. आणि तसेच या ठिकाणी मित्रांनो फेरफारप्रमाणे सही आणि कोणत्या तारखेला सही झाली मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण पाहायला मिळेल. आणि या ठिकाणी मित्रांनो क्षेत्र चौरस मीटर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी धारणाधिकार कोणता आहे, अ आहे, ब आहे, या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला पाहू शकता मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.